नमस्कार सर्व भाविकांना, आपल्या Shri Swami Samarth Adhyatm Nathshakti या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सचिननाथ महाराजांना आपल्या मठामध्ये जो कोल्हापूरच्या अंबाबाई देवीचा जो दिव्य अनुभव आला तो आपण त्यांच्याकडनं ऐकणार आहेत. महाराज नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्याला जो मठामध्ये कोल्हापूरच्या अंबाबाई देवीचा जो दिव्य अनुभव आला तो तुमच्या तोंडून आम्हाला सर्व भाविकांना ऐकायचा आहे, तो तुम्ही सर्व भाविकांना सांगावा अशी आपल्याला विनंती करते. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश. पहिल्यांदा स्वामी महाराजांना मी प्रार्थना करणार आहे, कारण माझे सद्गुरू आहेत ते, आणि मी अनुभव तर माझा तुमच्यासमोर मांडणारच आहे, पण स्वामी महाराज मी त्यांना माझ्या सद्गुरूंच्या रूपात पाहतो. त्याच्यामुळं ज्या संगतीने विराग झाला, मनोदरीचा जडभास गेला, साक्षात परात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुका, विसरू कसा मी गुरुपादुका. कारण स्वामींचं नाव घेतलं ना हृदय भरून येतं. कारण की माझ्या जीवनामध्ये जे काय घडामोडी घडतायत ना चांगल्या, ही फक्त स्वामी महाराजांची कृपा आहे बरं का. आणि त्या स्वामी समर्थांनी, माझ्या सद्गुरूंनी मला काय अशी दिव्य अनुभूती दिली. एकदा अशी अशी घटना घडली माझ्या जीवनामध्ये. माझ्या गुरूंनी मला एक सिद्ध आदिशक्तीचा मंत्र दिला, म्हणजे महालक्ष्मीचा मंत्र दिला. कारण की माझ्या गुरूंच्या शरीरामध्ये महालक्ष्मीचं वास्तव्य आहे आणि माझ्या गुरूंनी ती शक्ती माझ्याजवळ दिली आणि म्हणाले, बेटा हा जो सिद्ध मंत्र तुला देतोय हा तुला घोकायचा आहे, याचा किमान रोज दोन ते अडी अडीच तास हा जप व्हायला पाहिजे. आणि माझ्या गुरूंनी जो आदेश दिला त्याचं मी पालनही केलं. आणि त्याचप्रमाणे मी रोज, सगळेजण रात्री झोपतात अकरा साडे अकरा मुंबईच्या ठिकाणी, त्यावेळेस मी मुंबईमध्ये राहत होतो. सगळे झोपले आणि त्यावेळेस मी उठलो, स्नान केलं, आंघोळ केली. आंघोळ केल्यावरती मी देवाऱ्याजवळ गेलो आणि तिथे बसलो आणि महालक्ष्मीचा जाप करायला लागलो. एक तास झाला, दीड तास झाला, जप झाला माझा. असेच माझे दोन तीन दिवस महालक्ष्मीचा, म्हणजे आंबा माता, जी कोल्हापूरची आई महालक्ष्मी माता, तिचा जप करत असताना रात्री असा काय साक्षात्कार मला घडला. बघा, स्वप्न बोलता येणार नाही, स्वप्न आणि साक्षात्कारमध्ये फरक आहे. त्यावेळेस मी झोपलेलो आणि अचानक पहाटेच्या वेळेस तिथे सहाची भूपाळी असती. मी आपल्या इथल्या मठातल्या, आपला जो मठ आहे स्वामी समर्थांचा डेंगूरमध्ये, तिथली तिथली अनुभूती नाही आहे ही. ही अनुभूती आहे डोंबिवलीचा मठ आहे नाना महाराजांचा, त्या मठातली अनुभूती आहे. त्यावेळेस मी मार्गदर्शन करत नव्हतो, माझं वय लहान होतं. नेमकीच गुरूंची दीक्षा घेतलेली आणि गुरूंनी हा मला सिद्ध मंत्र दिलता. त्यावेळेसची घटना मी तुम्हाला सांगतोय. आणि त्यावेळेस अचानकच मला साक्षात्कार घडला पहाटेच्या वेळेस. तर सहाची भूपाळी असते, तर मी पावणे सहालाच तिथं हजर झालो. मला असं दाखवलं तिथला पुजारी आहे, त्यांनी मठ खोलला स्वामी महाराजांचा. मठ खोलल्यावरती सगळ्या लाईट ऑन केल्या, चालू केल्या. आणि बघा मला महाराजांनी असं काय दाखवलं, तर मी भगव्या लुंगीवरती होतो, अंगा माझ्या गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ, कपाळाला भस्म होता. म्हणजे मी स्नान करून तिथे गेलोय असं काय मला दिसतंय सर्व. आणि मला असं स्वप्न वाटत नाही आहे, जे मी तुम्हाला सांगतोय हे मला स्वप्न वाटत नाही आहे. स्वप्न म्हणजे मी जिवंत स्वरूपामध्ये ती मी तिथे उभा आहे. आणि मी मस्तक ज्यावेळेस स्वामींच्या चरणावर ठेवलं तिथे खाली, कारण की थोडा अंतर आहे, आपण चरण म्हणूनच चालूया, त्यावेळेस महाराजांना नतमस्तक झालो मी तिथं, महाराजांना लोटांगण घातलं. आणि ज्यावेळेस मान वर केली मी, तर साक्षात कोल्हापूरची अंबाबाई महाराजांच्या जाग्यावरती, साक्षात कोल्हापूरची अंबाबाई महाराजांच्या जागेवर, महाराज तिथं नाही आहेत. आणि तो फोटो सात फुटाचा आहे, तो फोटो सात फुटाचा आहे, म्हणजे आपल्या मठात आहे तेवढाच फोटो आहे मोठा. आणि साक्षात अंबाबाई महालक्ष्मी कोल्हापूरची तो साक्षात्कार जिवंत स्वरूप, तिथे आई उभी आहे आणि माझ्याकडं बघून एक हास्यरूप, म्हणजे हास्यरूपात माझ्याकडे पाहते. आणि ते तेजस्वी स्वरूप पाहिलं मी, गोरोपान स्वरूप पाहिलं आईचं, शरीर पूर्ण सोन्याने मढलेलं आईचं, मुकुट सोन्याचा आईच्या डोक्यावरती, सगळं शरीर, आणि हिरवीगार साडी आईच्या अंगावरती. बघा मी जे सांगतोय, मला जे डोळ्यासमोर दिसलं मी तुम्हाला सांगतोय, कारण की माझ्या स्वामींची लीला आघात आहे. सद्गुरूसारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. सद्गुरू आहेत ते, स्वामी महाराज आपले सद्गुरू आहेत, त्यांचीच ही कृपा, सगळी त्यांचीच कृपा. आणि आईचं रूप ते पाहिलं तर अक्षरशः डोळ्यात अश्रू आले माझ्या.
कारण की बघा, मी मला पहिल्यापासून महालक्ष्मीचं जे आकर्षण आहे ते पहिल्यापासून आहे मला, लहानपणापासून. कारण की माझी आई ही महालक्ष्मीची सेवा करायची पहिल्यापासून, तर त्याच्यामुळं घरामध्ये ते लाख महालक्ष्मीचं अनुष्ठान असल्यामुळे मला महालक्ष्मीची आवड आहे आणि आम्ही कोल्हापूरला जात असतो. आई सांगते मी जात असतो, त्याच्यामुळे मला लहानपणी मी सांगतोय. आणि त्यावेळेस मला ते पाहून आईचं रूप पहिल्यांदाच बघितलं असं, म्हणजे महालक्ष्मी कशी दिसते. आता इतरांना दिसली असेल ते मला माहिती नाही, पण माझ्या जीवनातला जो अनुभव आला, मला जे आईने दर्शन दिलं, आता तिचं वर्णन कसं करावं तेच मला समजत नाही. पण जे आहे ते स्वरूप एवढं सुंदर होतं आईचं रूप. डोळे मोठे मोठे होते, डोळे साक्ष एवढे मोठे डोळे होते आणि काय त्या डोळ्यामध्ये तेज दिसायला, डोळे एवढे सुंदर डोळे, चेहरा इतका सुंदर आईचा. आणि आईची जी उंची होती किमान माझ्या अंदाजे एक सहा फूट आठ इंच, सहा फूट सॉरी किमान आईचं पाच फूट सात इंच किंवा आठ इंच अशा पद्धतीने आईची उंची होती. आणि ते स्वरूप पाहिलं, डोळ्यात अश्रू आले. मला मुखातनं शब्द काही निघत नव्हते माझ्या, आणि फक्त डोळ्यातनं अश्रूच निघत होते माझ्या. आणि आई माझ्याकडे पाहत होती आणि कमळावर उभी होती बरं का आई, महालक्ष्मी माता, कोल्हापूरची अंबा माता कमळावर उभी होती, हिरवी साडी होती. आणि परत मस्तक आईच्या चरणावरती ठेवलं मी आणि परत वर पाहतोय तर आईच्या साडीचा कलर गुलाबी झाला. लगेच तिथल्या तिथंच एका क्षणात, म्हणजे काय असं नाही दुसऱ्या दिवशी मला अनुभव आला असं पण नाही बरं का, अनुभव तिथल्या तिथंच एका क्षणामध्ये. म्हणजे डोळ्यामध्ये काय आपल्या वेगळ्या लेन्स बसलेत काय, मला काय असं वाटायला लागलं, अरे असं काय घडतंय म्हणलं. ही कोणाची लीला आहे? फक्त स्वामी महाराजांची बरं का, महाराज दाखवतायत, मी सांगतो पुढे तुम्हाला. मी मला ज्यावेळेस नंतरून ते समजलं, उमजलं ते, ज्यावेळेस मी मला साक्षात्कार माझा दृष्टांत बंद म्हणजे बंद झाला तो त्यावेळेस, नंतर मला मी परत माझ्या देहात आलं, त्यावेळेस मला कळायला लागल्या या गोष्टी कशामुळं घडल्या या. आणि एका क्षणात तो बदल झाला, परत आईचं रूप चेंज झालं, आई गुलाबी साडीमध्ये आणि आईच्या हातामध्ये सोन्याचा घडा आणि त्या घड्यामधून सोन्याची नाणी खाली पडतायत. आणि म्हणते बाळा घे, किती पाहिजे तुला ते घे म्हणते. मला बघा शब्द तर काय अशा वेळेस फुटत नाहीत मुखातनं, फक्त डोळ्यातनं अश्रू तेवढेच होते माझ्या.
मी काही म्हटलं म्हटलं नाही आईला, मी काय माझ्या मुखातच निघालं नाही, पण माझ्या मनात येतंय, माझ्या मुखातनं निघत नाही पण मनातनं आवाज, म्हणजे मनातल्या मनात बोलतोय, आई मला काही नको, मला जे दिव्य दर्शन दिलंयस तू, मला हेच पाहिजे, मला काही नको, मला तू पाहिजेस. आपण कसं आपल्या आईशिवाय राहत नाही. व त्यावेळेस वाटलं माझ्या आईच तिथे उभी आहे, म्हणजे असं स्वरूप दिसलं मला ते, आणि एवढं सुंदर स्वरूप, आई फक्त तू माझी मी तुझा, असा भाव त्यावेळेस एवढा दृढ निर्माण झाला, एवढा म्हणजे तुम्ही विचार पण करू, आता ती सांगताही येत नाही मला, काय सांगावं तुम्हाला, असा दिव्य अनुभव आला मला तो महालक्ष्मी मातेचा, खूप मोठा दिव्य अनुभव आला मला तो. आणि सोन्याची ना नाणी अख्ख्या मठामध्ये पसरली ती, पूर्ण मठामध्ये पसरली ती. आणि काय बोलावं तुम्हाला, आता हे सांगतोय मी, माझ्याच अंगावर काटा येतोय आणि आत्ताही माझं मन भरून येते ते ऐकतोय तर मी. अशी आईची दिव्य अनुभूती मला मठामध्ये आली, महाराजांच्या जाग्यावरती. महाराज गुप्त झाले तिथून. पहिल्यांदा मला मी ज्यावेळेस महाराजांचं दर्शन घ्यायला गेलो तर महाराजच बसलेले तिथे, पण त्यावेळेस बोलतात ना मठात गेलो तर वेगळंच काहीतरी चैतन्य जाग जाणवत होतं मला. महाराजांच्या चेहऱ्यावर हास्य होतं, महाराजांचा चेहरा एकदम म्हणजे बोलतात ना वेगळ्याच पद्धतीचा होता, एकदम हास्य चेहरा, आनंदमय वातावरण होतं महाराजांच्या चेहऱ्यावरती, म्हणजे आनंदात होते महाराज. कधी कधी बघा मठात तुम्ही गेलात तर कधी महाराजांचा चेहरा रागेड दिसतो, कधी महाराजांचा चेहरा असा पडल्यासारखा दिसतो, नर्वससारखा दिसतो कधी कधी महाराजांचा चेहरा, कधी खूप रागेड दिसतो. पण त्यावेळेस महाराजांचा चेहरा एकदम वेगळाच होता, खूप चैतन्य, मठामध्ये वेगळंच वातावरण, म्हणजे स्वर्गासारखं वातावरण झालं होतं सगळं. म्हणजे असं वाटलं मी दु वेगळ्याच दुनियामध्ये आलोय, म्हणजे मला जाणवत होतं त्या गोष्टी, कारण मला तो साक्षात्कार घडला म्हणून मी तुमच्यासमोर मांडतोय. आणि तोच साक्षात्कार ते महालक्ष्मीच्या रूपामध्ये मला दिसला. मठ मठभर मठ आहे स्वामी महाराजांचा डोंबिवलीतला, तो नाना महाराजांनी तो स्थापित केलेला आहे. आता जे माझा अनुभव ऐकत असतील बरीच लोक, बरेच नाना महाराजांचे भक्त आहेत तेही ऐकत असतील, पण त्यावेळेस अशी काही दिव्य अनुभूती मला घडली, म्हणजे आईची, आंबा माता कोल्हापूरची बरं का, कोल्हापूरची आंबा माता. कारण की सेवा होती, पण त्याच्या मागचं मी कारण सांगतो. कारण की महाराज ज्यावेळेस अक्कलकोटमध्ये होते त्या त्यावेळेस महाराज त्यांच्या भक्तांना त्यांच्या लीलेतनं संदेश द्यायचे. जसं बाळाप्पा महाराज ओम नम ओम नमः शिवाय असा जप करायचे, तर महाराज बोलायचे काय ना रे सगळं व्यर्थ जप आहे हा. काय म्हणायचे? सगळं व्यर्थ जप आहे हा.
म्हणजे महाराज दाखवायचे श्री स्वामी समर्थ नाम हे श्रेष्ठ आहे, तू हे सगळं करतोय सगळं व्यर्थ जाते. कारण आपण साक्षात त्या शिवाच्या सानिध्यात बसलेलो आहे, त्या दत्तात्रय भगवानांच्या सानिध्यात आपण बसले, त्यांचं नाम घेऊन बघा ईश्वर जर आपल्या समोर बसला ना आणि आपण इतर देवतांचं नाम घेतोय, मग आपल्यासारखा महामूर्ख या जगात कोण नाही आहे. मी माझं सांगतोय, तसं काय माझ्या जीवनात अशा काय घटना घडल्या. माझ्या गुरूंनी तर मला मंत्र दिला, पण मी मंत्र कुठला घोकतोय? गुरूंनी दिलेला तो मंत्र घोकतोय, कारण गुरूंच्या आदेशाचं पालन तर करणं आहे. मी अजूनही तो मंत्र घोकतो कारण गुरूंनी दिलेला आहे. पण सर्वात जास्त माझं नाम माझ्या स्वामींचं होतं. आता ते नाम किती होतं काय होतं मी सांगणार नाही, पण माझे स्वामी महाराज माझ्याकडनं तेवढं नाम करून घेतात. आणि ते महाराजांनी मला दाखवलं, अरे कोल्हापूरची अंबाबाई मीच आहे. त्या काळात महाराजांनी साधू संतांना दर्शन दिलं ते, आणि तसंच दर्शन मला घडलं. कारण मी दोन अडीच तास त्या अंबा मातेचं मी जाप म्हणजे एकाग्रतेने करायचो त्यावेळेस. आता बघा माझी एकाग्रता व्हायची आणि मला मला सूत पण यायची नाही, मला मला जाग पण यायची नाही दोन दोन अडीच अडीच तास. मी त्या ध्यान अवस्थेत निघून जायचो, म्हणजे पूर्ण ब्लँक व्हायचो माझ्या डोळ्यासमोर आणि फक्त स्वामी महाराजच डोळ्यासमोर दिसायचे. आणि आजही तीच माझी अवस्था आहे. आणि त्या पद्धतीने महाराजांनी असं काय मला दाखवलं, अरे मीच आहे ती, दुसरं तिसरं कोण नाही आहे, मीच अंबा माता आहे. कळलं का? तू जे महालक्ष्मीचा जप करतोय मीच आहे बाबा. त्यावेळेस मला ते ज्ञात झालं, अरे खरंय. महाराजांनी त्यावेळेस त्यांच्या सानिध्यात त्यांचे भक्त होते, त्यावेळेस त्यांनाही महाराजांनी असंच सांगितलेलं, अरे सगळं व्यर्थ आहे, तो करतो सगळं व्यर्थ जातंय. आणि मी जो आज जप करतो तोही व्यर्थ जातोय, काही उपयोग नाही होत त्याचा. कारण की महालक्ष्मी अंबा माता ती स्वामी समर्थच महाराज आहे. मग माझ्या लक्षात आलं स्वामी नामावरती भर टाकणे खूप गरजेचं आहे. कारण की मी अनेक जन्मांचा माझ्या स्वामींचा दास आहे मला वाटतंय, कारण तसा साक्षात्कार मला महाराजांनी दिलेला आहे. माझा एक जन्मही महाराजांनी मला दाखवलेला आहे बरं का, एक जन्म मला दाखवला आहे, तो मी सांगणार नाही, कारण लोकांना बघा आताच्या लोकांना ते समजणार नाही. पण मी मला तो जन्म मला आठवला, मी महाराजांच्या काळात होतो आणि त्या पद्धतीने महाराजांनी मला हा जो दृष्टांत दिला तर हे तुमच्यासमोर मांडतोय मी. आणि तीच स्वामी महाराजांना मी प्रार्थना केली, स्वामी महाराज आता मला खरं कळालं, महाराज सगळे देवता तुमच्यामध्ये आहेत, सगळे देवता तुमच्यामध्ये आहेत स्वामी महाराज, सगळे देवता तुमच्यामध्ये आहेत. मग दत्तात्रय भगवान असू, शंकर असू, किंवा महालक्ष्मी माता असो या ब्रह्म असो या नाथ असो या गोरक्षनाथ असो, महाराज सगळे देवता तुम्हीच आहात. जसं सूरदासांना तुम्ही वृंदावनमध्ये भव्य रूपामध्ये आजानुबाहू रूपामध्ये श्रीकृष्ण रूपाच्या याच्यामध्ये तुम्ही दर्शन दिलं, श्रीकृष्ण रूपात दर्शन दिलं स्वामी महाराज. बघा सूरदासांना पण आपल्या स्वामी समर्थांनी वृंदावनमध्ये दर्शन दिलेले आहे. ज्यांना दृष्टी नव्हती पण ते आंतरचक्षुनी पाहायचे, त्यांनी ओळखलं महाराजांना. महाराज तुम्ही साक्षात मला माहिती आहे श्रीकृष्णच आहात, पण मी तुम्हाला ओळखले, नक्की सांगा स्वामी महाराज तुम्ही कोण आहेत. महाराज गदगदा हसले आणि महाराज गुप्त झाले तिथून. तसंच काय माझ्या जीवनात अशी अनुभूती घडली महालक्ष्मी मातेची. आणि तीच महालक्ष्मी माता माझी आई म्हणजे माझे स्वामी समर्थ महाराज माझ्या समोर प्रगट झाले, म्हणजे अंबा मातेच्या स्वरूपामध्ये. आणि इतकं मला बरं वाटलं ना, माझी सुरुवात होती हो स्वामी महाराजांच्या मार्गामध्ये, सुरुवातच होती. तो बोलतात ना, जन्म जन्मे आम्ही बहुपुण्य केले. स्वामी महाराज अशी दयादृष्टी असू द्या भक्तावरती, अशीच दयादृष्टी असू द्या हो. अनंत पाप आमच्या जन्म आमच्या जन्मोजन्मी घडलेले असतील तरी महाराज हे मायेचं पांघरून या दासावर तुम्ही घातलं आणि जवळ केलं, अशीच कृपादृष्टी असू द्या स्वामी समर्थ. हीच माझ्या स्वामीचरणी माझी रोज प्रार्थना असते. आणि तीच स्वामी महाराजांनी मला तेच स्वामी महाराजांनी अशी काय अनुभूती दिली आता तुमच्यासमोर मी सांगितलीच महालक्ष्मी मातेची. जीवनात असे अनेक अनुभव आहेत माझ्या. माझ्या महाराजांनी मला असा कुठला देव नाहीये तो माझ्यासमोर उभा केला नाही. काय जन्मजन्मीचं पुण्य आहे, काय जन्मजन्मीचं तप आहे ते मला माहिती नाहीये, पण एक जन्म मी माझा पाहिलेला आहे, एकच जन्म आहे ते सत्य तुमच्यासमोर मी मांडतोय. एक जन्म मला आठवलेला आहे आणि माझ्या हातातनं महाराजांनी एक चरित्र पण लिहिलेलं आहे, एक चरित्र पण लिहिलेलं आहे. सत्य ते सांगायला का हरकत नाही, नाही तर महाराज मला ठेवतील का जागेवर जर खोटं बोललं तर. कारण महाराज चालता बोलता देवे, लगेच तुमच्यासमोर अनुभूती येईल, कारण महाराजांनीच हे दाखवलंय मला एक चरित्र. तेही सांगणार नाही, वेळ आल्यावर मी सांगेल ते. आज ते चरित्र लोक वाचतायत. हा माझा दुसरा जन्म आहे आणि तो जन्म किती वर्षांनी, ऐंशी का चौऱ्या चौऱ्याऐंशी वर्षांनी परत हा जन्म झालेला आहे माझा.
म्हणून हे दिव्य अनुभूती येत आहेत मला, अशा उगाच अनुभूती येत नाही हो. पण हे अनुभूती माझं अनेक जन्मांचं पुण्य, अनेक जन्मांची तपश्चर्या, माझ्या महाराजांची माझ्या कृपादृष्टी आणि त्या पद्धतीने मी तुमच्यासमोर ही हे हा जो अनुभव आहे तो मांडतोय. स्वामी महाराजांची शक्ती खूप अपरंपार आहे, खूप मोठी आहे. म्हणून ही काय स्वामी महाराजांनी मला अंबा मातेच्या रूपात दर्शन दिलं, तर हीच माझ्या स्वामीचरणी प्रार्थना आहे, महाराज अशीच दयादृष्टी असू द्या आणि सगळ्यांना तुमचा आशीर्वाद मिळो, तुमची कृपादृष्टी राहो, सगळ्यांना सद्बुद्धी द्यावो, तुमचं नाम इतरांच्या मुखात बसो, अशी मी तुमच्या चरणी प्रार्थना करतो. परत एकदा सगळ्यांना मी श्री स्वामी समर्थ शिव गोरक्ष आदेश.
धन्यवाद महाराज, खूप छान अनुभव सांगितला. तुमचा अनुभव ऐकताना अक्षरशः अंगावर शहारे आले आणि डोळेही पाणवले. असेच अनुभव आम्हाला इथून पुढे ऐकायला मिळो, ज्याने की आम्हालाही प्रेरणा आणि ऊर्जा मिळेल. श्री स्वामी समर्थ आदेश.